नमस्कार, Katkars Homeमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंगांची Tilkut टाकून भाजी तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी सेम साईजच्या अशा शेंगा कापून घेतल्या आहेत. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये 1 कप पाणी घेऊन थोडंसं मी मीठ घालते आहे. या शेंगा आपण थोड्या शिजवून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनिटंच फक्त आपण त्या शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण 2 ते 3 मिनिटे झाकण ठेवून घेणार आहोत. शेंगा शिजेपर्यंत आपण 15 ते 20 लाल मिरच्या थोड्याशा गरम करून घ्यायच्या आहेत. मिरच्या आपल्या आता कुरकुरीत भाजून झाल्या आहेत. आता आपण त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. 1 टेबलस्पून धणे घ्यायचे आहेत, ते सुद्धा आपण थोडे तरतरीत असे भाजून घ्यायचे आहेत. धणे सुद्धा आता आपले तरतरीत भाजून झाले आहेत, ते सुद्धा आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्या 8 ते 10 लवंग आहेत. पाव चमचा आपण काळी मिरी घ्यायची आहे. 1 लसणीचा कांदा मी सोलून घेतला आहे पाकळ्या करून, त्यासुद्धा आपण थोडा गरम करून घ्यायचा आहे. थोडासाच वेळ आपण हे गरम करून घ्यायचं आहे. आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. ते 2 चमचे जाडं मीठ, ते सुद्धा आपण थोडं भाजून घ्यायचं आहे. हे खूप छान Tilkut होतं. हे आपण भाकरी वगैरे अशा किंवा सुक्या भाज्या आपण ज्या करतो त्या भाज्यांमध्ये सुद्धा आपण त्याचा उपयोग करू शकतो. मीठ सुद्धा आता आपलं भाजून झालं आहे, ते सुद्धा आता मी काढून घेते. 100 ग्रॅम मी सुकं खोबरं घेतलं आहे, ते सुद्धा आपण असं भाजायचं आहे. शेंगा शिजत ठेवण्यासाठी आपले 5 ते 6 मिनटं झाली आहेत. आता आपण त्या शिजल्यात की नाही त्या चेक करून घेऊ. शेंगा पण आता आपल्या शिजल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. यामध्ये मी आता थोडीशी चिंच घेत आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक याची पूड करून घेणार आहोत. इथे आपण 150 ग्रॅम काळे तीळ घेतले आहेत. पाहू शकता असे लांबडे तीळ आहेत.
तीळ आपले तडतडू लागले आहेत, म्हणजेच आपले तीळ आता व्यवस्थित असे भाजले आहेत. ते सुद्धा आता आपण काढून घ्यायचे आहेत. भाजलेल्या खोबऱ्याचे अशा प्रकारे आपण काप करून घेतले आहेत. आता आपण मिक्सर जारमधून हे खोबरं आणि हा आलेला मसाला, तीळ वगैरे हे सर्व टाकून आपण ह्याची Tilkut करून घेणार आहोत. पाहू शकता आपण काळ्या तिळापासून असं आपण Tilkut तयार केलं आहे. हे Tilkut तुम्ही कोणत्याही सुक्या भाजीमध्ये किंवा चपाती भाकरी सोबत तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. खूप छान रेसिपी आहे ही, तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. तिळकुटाची रेसिपी आता तयार झाली आहे. आता आपण हेच Tilkut वापरून शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी तयार करणार आहोत. आता आपण केलेल्या तिळकुटपासून शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी करत आहोत. त्यासाठी मी 2 चमचे तेल घेत आहे. पाव चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा जिरं, थोडंसं कढीपत्ता घालायचा आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा आपण मिरची पावडर घालणार आहोत. यामध्ये आता आपण तयार केलेलं Tilkut घालणार आहोत 2 चमचे. आता यामध्ये आपण शेंगा घालून घेणार आहोत. यामध्ये आता आपण एक मीडियम साईजचा कांदा चिरलेला घालणार आहोत. यामध्ये आता आपण पुन्हा शिजलेलं पाणी घालायचं आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून ते 4 ते 5 मिनिटे आपण झाकण ठेवून घेणार आहोत. चला आता आपण झाकण काढून घेऊ. पाहू शकता आपली शेंगांची Tilkut टाकून सुकी भाजी तयार झाली आहे. शेंगांचा व तिळकुटाचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.